बाळा, काय नाव तुझं?
कार्तिक रमेश मोरे.
हां, कितवीला आहेस?
पाचवी.
हां, कुठे राहतोस?
गौरव राठीच म्हणत.
अच्छा, तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
वैद्यकीय शाळा.
वैनते शाळा. अच्छा, तुझा आवडता विषय कुठला आवडता विषय तुला? गणित आवडतो का मराठी आवडतो?
मला समजत.
सगळे विषय आवडतात. बरं, मला सांग, अरे तुझ्या पायात चप्पल नाही आहे, काय झालं? चप्पल कुठे आहे?
चप्पल तर ते बंद तुटून जाईल.
तुटली?
हा.
अरे, मग कधी घेणार चप्पल तू?
परवा.
परवा घेणार?
हा.
अच्छा, जर अं, मी पैसे दिले तू चप्पल घेशील? हा, घेशील नक्की?
हो.
चप्पल घ्या का, तुला मी पैसे देतो हा का, आणि चप्पल घ्यायची.
हो.
आता सकाळ झाले, चप्पलीचं दुकान बंद असेल ना, तर मी तुला पैसे देतो.
हा.
हा, चांगली चप्पल घ्यायची. हा, मग बारा वाजता मला भेटशील का?
बारा वाजता दुकान उघडा त्याला. कुठं?
चल ठीक आहे, असू दे. तू घेशील का चप्पल? हा हा, घ्या का चप्पल?
हा. हा.
हे बघ, हे घे तुला. हा, आणि चप्पल घ्या का. मंडळी नमस्कार. बघा, अशी ग्रामीण भागातील जी मुलं असतात ती सायकलवर प्रवास करतात आणि शाळेला जातात. बघा, अशी विद्यार्थी असतात ते बघा. आणि त्याच्या पायात चप्पल नाही आहे, त्यांनी सांगितलंय तुटले. अशी ग्रामीण ग्रामीण भागातली ही जी मुलं असतात अशी राहत असतात. काय करणार, परिस्थितीच बिकट असते. बघा, अशी विद्यार्थी काही कुठल्याही परिस्थितीचा बाऊ करत नाहीत. आजची परिस्थिती अशी झालेली आहे की अशा मुलांना, विद्यार्थ्यांना सायकल घेऊन प्रवास करावा लागतो, बस येत नाहीत, त्याच्यामुळे दुसरा पर्याय नसतो. परंतु दुसरी एक जमेची बाजू अशी आहे ह्या विद्यार्थ्यांची, आपण बोलतो नाही का, गावातला, खेडेगावातला मुलगा किंवा माणूस कसा रांगडा असतो, त्याचं कारण म्हणजे असं बघा, हे लहानपणापासूनच त्यांना अशा पद्धतीची सवय लागते आणि मग ते एकदम शरीराने फिट असतात. जमेची बाजू आहे, साय रोज सायकल चालवण्याने आपलं शरीर फिट राहतं, आपण आनंदी राहतो, बरोबर की नाही? तुला आवडतं सायकल चालवायला?
हो.
बघा, अशी असं ग्रामीण भागामध्ये असतं. शहरी भागामध्ये घराजवळच गाडी येते, ती घराच्या बाजूला तिथं जाऊन त्या गाडीमध्ये बसतो आणि शाळेत जातो. परंतु ग्रामीण भागामध्ये पर्याय नाही आहे.
त्यांना मग त्यांची स्वतःची पालकांची जर टू व्हीलर असेल, दुचाकी असेल तर त्यावर विद्यार्थ्यांना शाळेत न्यायला लागतं. अशी ग्रामीण भागातील सर्वच महाराष्ट्रातील सर्वच ग्रामीण भागातील अशी परिस्थिती आहे. बघा, असे विद्यार्थी सायकलवर शाळेत जातात. हे घ्यायची, काय घ्यायचं?
चप्पल.
चप्पल घेशील. किती वाजता घेशील?
बारा वाजता.
नक्की घेशील?
हा.
हां, चल जा, बेस्ट ऑफ लक. हां.